श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. लीळा नंबर चौऱ्याऐंशी. चोरांच्या वाईट बुद्धीचा निरास. सर्वज्ञांचे व बायांचे जेवण होईपर्यंत संध्याकाळ झाली. तेवढ्यात तर सर्व लोक लोणारहून आपापल्या गावाकडे निघून गेले. मग सर्वज्ञही संध्याकाळीच निघाले. पुढे थोडेसे छोटेसे खेडेगाव लागले. तेथे काटेरी झाड होते. त्या ठिकाणी सर्वज्ञ थोडा वेळ थांबले. बायांनी सर्वज्ञांचे श्रीचरण धुतले. सर्वज्ञांनी गुन्हा केला. पानाचा विडा घेतला. नंतर तेथून निघाले. पुढे झुंजल महालाजवळ थांबले. तेथेही बायांनी सर्वज्ञांचे श्रीचरण धुतले. सर्वज्ञांनी गुन्हा केला. पानाचा विडा घेतला. तेथून निघाले. तेव्हा रस्त्याने पिंपळाच्या झाडाखाली चोर दिसले आणि बाय बोने बाया म्हणाले, बा मोन्यदेव हो, चोर चोर बा. सर्वज्ञ म्हणाले, बाई घाबरू नका. तेवढ्यात चोर समोर आले व त्यांनी म्हटले, अरे अरे, हे तर महात्मे. सर्वज्ञांनी सांगितले, काय सज्जन हो, मनात जो विचार करून आले आहेत ते का करत ना? त्यांनी म्हटले, नाही जी, महात्म्यांच्या ठाई तसे करणे बरोबर नाही. पण आपण उशीर कसा केला? शिवाय आपल्यासोबत कुणी माणूसही नाही. सर्वज्ञांनी सांगितले, तुम्ही नाही का? सर्वज्ञांनी त्यांना त्यांना बाया करवी पानाचे विडे देवविले. त्या बाया चार पाने व एक सुपारी देत होत्या. परंतु सर्वज्ञांनी आपला पुडा सोडून त्यातील सर्व सर्वची सर्व पान सुपारी त्यांना दिली. ते सर्वज्ञांच्या सोबतीला रक्षण म्हणून निघाले. सर्वज्ञ त्यांना थांबा म्हणत होते, पण ते थांबले नाही. ते म्हणाले, नाही जी, पुढे अजून आमचे काही साथीदार आहेत. ते आपल्याला त्रास देतील. सर्वज्ञांनी सांगितले, तसे आमच्याजवळ काही नाही. तरी ते सोबत आलेच. तेव्हा पुढे चालून काही अंतरावर एका रिकाम्या कोरड्या विहिरीतून त्यांचे दुसरे साथीदार निघाले. त्यांनी म्हटले, अरे अरे, हे तर महात्मे. असे तेही आणि हेही. सर्व चोर सर्वज्ञांसोबत मेहकरला मराठवाड्यात वाट जाई पावेतो आले. तेथून ते मराठ महारवाड्यात गेले आणि सर्वज्ञ बाणेश्वराच्या देवळात गेले. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.